गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांच्या वतीनं दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी पूरग्रस्तांना मदतकार्य करण्यात आलं. बार्शी तालुक्यातील भोईजे गाव व माढा तालुक्यातील सुलतानपूर आणि पुणे भागात नदीच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांसाठी खालील मदत साहित्य सुपूर्द करण्यात आलं. 1700 अन्न पाकिटे, 1700 लाडू प्रसाद पाकिटे, 2000 पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या. Maharashtra त आकस्मिक आलेल्या पुराच्या संकटात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत मानवतेच्या दृष्टीनं मदत कार्य अविरतपणे सुरू आहे. माननीय सहअध्यक्ष, मंदिरे समितीचे सदस्य व कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त बांधवांना वेळेत अन्न पाकिटे व आवश्यक साहित्य पुरवण्याचं कार्य सातत्यानं राबवलं जात आहे. या मदत कार्यावेळी सदस्य जळगावकर महाराज, सदस्या नडगिरे मॅडम, प्रभारी व्यवस्थापक श्री पृथ्वीराज राऊत, लेखाधिकारी श्री मुकेश आनेचा यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अन्न पाकिटे व आवश्यक साहित्याची पाहणी करून पूरग्रस्त भागात पोहोचवण्यासाठी व्यवस्था केली. सर्वांच्या अविरत प्रयत्नामुळे पूरस्थितीत अडकलेल्या बांधवांना अन्न पाकिटे, पिण्याचं पाणी आणि लाडू प्रसाद वेळेवर पोहोचण्यात आले असून यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला आहे.
संपूर्ण Maharashtra त पावसाने हाहाकार उडवला आहे. संपूर्ण Maharashtra त पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व देवस्थानांनी पूरग्रस्तांना यथाशक्ती मदत करावी असे आवाहन केले आहे. त्यालाच प्रतिसाद म्हणून आत्ताच मंदिरे समितीच्या सर्व सन्माननीय विश्वस्तांनी एकमुखी निर्णय घेतला की पंढरपूर क्षेत्र व परिसरातील सर्वांना फूड पॅकेज व लाडूचा प्रसाद द्यावा व हा पांडुरंगाचा आशीर्वाद म्हणून द्यावा व पांडुरंगाला प्रार्थना करावी की लवकरातल्या लवकर ही परिस्थिती निवळावी. त्यासाठी आज एकमुखाने निर्णय घेऊन सर्वांना आज लाडू व फूड पॅकेज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिथे जिथे प्रसंग जर असेल व आम्हाला जिल्हा प्रशासनाने जर सांगितलं की इथे मदतीची आवश्यकता आहे, मंदिरे समिती निश्चितच त्यांनाही मदत करण्यास मागे पुढे सरकणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री यांना प्रतिसाद देऊन आज सर्व मदतीस श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती श्री क्षेत्र पंढरपूर ही तयार आहे. रामकृष्ण हरी.